नमस्कार, Dharashiv Majhaमध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिवसह राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली आणि महत्त्वाची घडामोड आहे ती manoj jarange patil यांच्या संदर्भातली. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे manoj jarange patil यांनी आज आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. antrwali सराटीमध्ये गेल्या सहा दिवसांपासून manoj jarange patil हे उपोषणाला बसले होते. आरक्षणाच्या मसुद्यातली सगळे सोयऱ्याची मागणी पूर्ण करावी आणि याची तात्काळ अंमलबजावणी करावी अशी manoj jarange patil यांनी मागणी केली होती. या मागणीसाठीच ते उपोषणाला बसले होते. manoj jarange patil यांनी काल सरकारवर गंभीर टीका देखील केली होती. मुख्यमंत्री यांचे ओ एस डी यांच्यावरती त्यांनी गंभीर आरोप केले होते. यानंतर आज लगेचच तातडीने राज्य शासनाचं जे शिष्टमंडळ आहे ते manoj jarange patil यांच्या भेटीसाठी antrwali sarati येथे दाखल झालं. मंत्री shambhuraj desai, तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे हे यावेळी हजर होते. यावेळी राज्य सरकारच्या शिष्टमंडळाकडून manoj jarange patil यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला गेला. सगळे सोयऱ्याच्या बाबतीत योग्य निर्णय राज्य शासनाकडून घेतला जाईल आणि सरकारकडून योग्य पाऊल उचललं जाईल असं आश्वासन जरांगे यांना दिलं गेलं. यावेळी जरांगे पाटील यांनी सरकारला एक महिन्याचा अल्टिमेटम दिला. जर एक महिन्यात सरकारने मागण्या मान्य केल्या नाहीत तर मात्र विधानसभा पूर्ण ताकदीने लढू असा इशारा जरांगे यांनी सरकारला दिलाय. तर सरकारच्या शिष्टमंडळाकडून यावर तातडीने बैठका घेऊ आणि लवकरात लवकर निर्णय घेऊ असं आश्वासन जरांगे यांना दिलं गेलंय. यानंतर संध्याकाळी जरांगे यांना छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. आता सरकार यावर नेमकं काय भूमिका घेतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पाहूयात पुढची बातमी. बारामती लोक बारामती लोकसभा मतदारसंघातून पराभव स्वीकारल्यानंतर अजित पवार यांच्या पत्नी sunetra pawar यांनी आज राज्यसभेच्या पोटनिवडणुकीसाठी अर्ज दाखल केला. राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या राजीनाम्यानंतर जी जागा रिक्त झाली होती या जागेवर अर्ज दाखल करण्याची आज तीन वाजेपर्यंतची शेवटची मुदत होती, परंतु कोणीही अर्ज दाखल न केल्याने sunetra pawar यांची राज्यसभेवर खासदार म्हणून बिनविरोध निवड झालेली आहे. यंदाच्या लोकसभेमध्ये जो आहे तो बारामतीमध्ये हाय व्होल्टेज सामना रंगला होता. सुप्रिया सुळे विरोधात sunetra pawar असा सामना आपल्याला बारामतीमध्ये पाहायला मिळाला होता. यामध्ये सुप्रिया सुळे यांनी बारामतीतून विजय मिळवला आहे. यामुळे आता राज्यसभेवर जे आहे ते sunetra pawar यांची निवड करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादीतले इतर कुठलेही नेते राज्यसभेसाठी इच्छुक नव्हते, यामुळे या जागेचा सस्पेन्स कायम होता. परंतु आज sunetra pawar यांच्याकडून अर्ज दाखल करण्यात आल्याने या जागेचा सस्पेन्स संपल्यानंतर या जागेवर sunetra pawar यांचं नाव निश्चित करण्यात आलं आणि त्यांची बिनविरोध म्हणून राज्यसभेवर आज निवड करण्यात आली. पाहूयात पुढची बातमी.
पुढची बातमी आहे धाराशिवमधल्या कळंबमधून. manoj jarange patil यांना समर्थन देण्यासाठी कळंब येथे महिला आज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महिलांनी आज चक्का जाम आंदोलन केलं. यावेळी काही काळ वाहतूक जी होती ती ठप्प झाली होती. यावेळी शासनाला आक्रमक महिलांकडून चक्क साडी आणि चोळी म्हणून भेट देखील देण्यात आली. दोन तासांसाठी ही वाहतूक जी होती ती ठप्प होती. यानंतर प्रशासनानं भेट देत येथून तोडगा काढण्याचा जो आश्वासन होतं ते या महिलांना दिलं. यानंतर या महिलांनी जी आहे ती आपली प्रतिक्रिया माध्यमांकडे व्यक्त केली आहे. पाहूयात त्या महिलांचं काय म्हणणं आहे ते.
जरांगे पाटलांचा पाचवा दिवस आहे. आज जरांगे पाटील जीवाशी खेळत आहेत स्वतःच्या. परत आमचा मराठा समाज आज आरक्षणासाठी महिला आमच्या सगळ्या रस्त्यावर उतरलेल्या आहेत आणि लवकर शासनानं तातडीचा निर्णय घ्यावा म्हणून आम्ही आज रस्त्यावर बसलोय आणि चोळी बांगडीचा आहेर केलाय शासनाला. आज आरक्षणाचा मुद्दा हा जीवाशी खेळतोय, सगळ्या मराठ्याच्या लेकरांशी खेळतोय, जरांगे भाऊंशी खेळतोय. आणि आज antrwali sarati येते हजारो लाखो लोक तिथं जात आहेत आणि प्रत्येकानं तिथं जाऊन यायला पाहिजे, पण आंतरवालीमध्ये किती त्रास होतोय त्या लोकांना, त्यामुळे आज आरक्षणाचा मुद्दा लवकरात लवकर सोडवावा एवढी शासनाला माझी विनंती आहे.
मराठा आणि मुस्लिम आम्हाला आरक्षण पाहिजे. आरक्षण नाही दिल्यामुळे आम्ही आज साडी आणि चोळी त्यांना आयार केलेला. आज आज तर तेवढंच केलंय. आम्ही सगळ्या मंत्रालयात मंत्रालयामध्ये जाऊ, आम्ही सगळा घेरावा घालू आणि आज तरी थोड्याशा महिला रस्त्यावर उतरल्यात, ह्याच्यापेक्षा जास्त उतरून दाखवू. आमच्या जरांगे पाटलाला जर काही झालं, त्यांच्या जर जीवाला हानी काही पोहोचली तर आम्ही आमच्या जीवाला बघणार नाहीत. आम्ही आमचा आम म्हणजे हे करणार आहेत, आम्ही आमच्या जीवाला बघणार नाहीत. कुठून काय करून आम्ही आमचा जीव कसल्या बी हालतीत गाडी खाली जाऊ, काय बी करू, त्याच्यापेक्षा धिंगाणा जास्तीत जास्त उचलायचा प्रयत्न करू. आमच्या जरांगे पाटलाला काय झालं तर जास्तीत जास्त त्यांच्याकडे लक्ष द्यावा. त्यांच्या जर तब्येतीला काय झालं तर कुणाला.
बातमी आहे नळदुर्गमधून. पोलीस असण्याची बतावणी करणाऱ्या एका तोत्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केलेली आहे. नळदुर्ग इथल्या रहीम सय्यद यांनी पोलिसांकडे फिर्याद दिली होती. यानुसार रहीम सय्यद यांच्याकडून पन्नास हजार रुपयांची मागणी या तोतया पोलिसांनी केली होती. शिवाय पैसे न दिल्यास तुझ्या भाच्याला घेऊन जाऊ अशी धमकी देखील दिली होती. यावरून नळदुर्ग पोलीस स्थानकात रहीम सय्यद यांनी तक्रार दाखल केली होती. याविरोधात आता या तोतया पोलिसाविरोधात गुन्हा व्यक्त करण्यात आलाय आणि या व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे. पाहुयात पुढची बातमी. धाराशिव आणि ढोकी या दोन ठिकाणी पोलिसांनी जुगार विरोधी कारवाया केल्या आहेत. ढोकी पोलिसांनी आरोपींना अटक करून जुगाराचं साहित्य आणि काही रक्कम जी आहे ती जप्त केली आहे. अशाच प्रकारची जी कारवाई आहे ती शहरातल्या पोलिसांनी देखील केलेली आहे. शहरातल्या पोलिसांनी शहराच्या मध्यवस्तीमध्ये असणाऱ्या एका भागामध्ये या जुगार खेळणाऱ्या तरुणांना अटक केली आहे. यांच्याकडून काही रक्कम तसंच जुगाराचं साहित्य आता जप्त केलेलं आहे आणि या तरुणांना अटक केली आहे.
दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या Dharashiv Majha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.